समर्थांची सावली. गडाच्या पायथ्याशी उभी होती एक संध्याकाळ थिजलेली. वारा निशब्द, ढग मिटून बसले, दिशाही जणू श्वास रोखलेली. अंधाराच्या त्या दरीतून चालत येई एक तेजस्वी छाया. हातात कमंडळ, ओठात रामनाम, चालण्यात होती अपार काया. रणरणत्या उन्हात फिरत, जग कल्याणाचा विचार करत, भुकेवर राम, थकव्यावर नाम, अशा साधनेने घाट उचलून स्वराज्याच्या स्वप्नाला ओलावा देत, शब्दांनी अग्नी पेटवीत, शूरांच्या गमण्याने पराक्रमांचा मंत्र त्यांनी पुन्हा पुन्हा भरवीत. तेजस तपस्वी तितकेच कोमळ, जनतेचा समर्थ आधार, प्रत्येकाच्या पाठीमागे उभा राहणारा प्रेमाचा उबदार भार. श्रीमद दासबोधाच्या ग्रंथातून जणू बोलत होती सत्याची तलवार. धैर्य धर माणसा, संकटात उभा राहा ताठ, बन तू निडर सरदार. राजांच्या मनातल्या धगधगीत सूर्याला त्यांनी उजेड दिला. स्वराज्याच्या पाटेला आशेचा दिवा घेऊन त्यांनी उभा केला. कर्म उत्तम कर, पुढे सर, मागे वळून पाहू नकोस, हाच खरा त्यांनी आधार दिला. गावोगावी फिरून त्यांनी जागवला अस्मितेचा मलखांब. शरीरासोबत मन कणखर ठेवावं लागतं, हाच त्यांचा खरा महादंभ. रामभक्तीची गोड उर्मी, शौर्याची कडवी साखर, दोघांच्या संगमातून समर्थांनी घडवून दिला सुजनाकार. ही घाट दऱ्या टेकड्या ओसाड वाटा सांगतात कथा, कुणी आला होता इथे ज्याने महाराष्ट्र उभा केला सामर्थांच्या नावावृता. मनात त्यांच्या शब्दांची शिदोरी घेऊन चाललास तर येणारा काळ काही असो, कधीच नाही वाटणार तुला डर. जिथे विझतात आशेचे दिवे, तिथे समर्थ असतात उजेड घेऊन. जिथे पाय थांबतात तिथे समर्थ म्हणतात, तू पुढे चल, श्रीराम आहे तुझ्या सोबतीला. jay jay raghuvir samarth मंत्र तुझ्या सोबतीला. कधीच एकटा समजू नको स्वतःला, कधीच एकटा समजू नको स्वतःला. समर्थांची ही पाठीमागे सावली, समर्थांची ही पाठीमागे सावली. धन्य झालो समर्थ भेटले माझी माय माऊली, धन्य झालो समर्थ भेटले माझी माय माऊली. धन्यवाद.